नमस्कार, मी वैशाली, vaishalis recipe marathi तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत करते. आणि आज आपण बनवणार आहोत डाळ तांदळाचा ढोकळा, आणि तोही अगदी सोप्या पद्धतीने. तुम्ही अशा पद्धतीने बनविलेला ढोकळा अगदी फ्लफी तर बनेलच, परंतु घशात सुद्धा अडकणार नाही. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तसेच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमचा सुद्धा ढोकळा अजिबात चुकणार नाही. चला तर मग लगेच सुरुवात करूया. तर असा हा झटपट डाळ तांदळाचा ढोकळा तयार करण्यासाठी आपण इथे घेतलेले आहे तीन वाटी भरून तांदूळ. एक कुठलीही वाटी किंवा कप सेट करून घ्यायचा. जसं मी ही वाटी सेट करून घेतलेली आहे, तर त्या वाटीने तीन वाटी भरून रेशनचा तांदूळ घेतलेला आहे. जर रेशनचा तांदूळ नसेल तर आपण नॉर्मल भातासाठी जो तांदूळ वापरतो तो घेतला तरीही चालेल. त्यानंतर एक वाटी थोडं थोडी कमी उडदाची डाळ घेतलेली आहे. बघा, बिना सालाची उडदाची डाळ आपण इथे वापरलेली आहे. आणि त्यानंतर मी घेतलेली आहे इथे एक वाटी भरून चण्याची डाळ. आता हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि तीन पाण्याने स्वच्छ धुवून दहा ते बारा तास हे सर्व आपण भिजवून घेऊ. दहा ते बारा तास झालेले आहे आणि तुम्ही बघू शकता आपली डाळ आणि तांदूळ छान फुललेले आहेत. असे हे फुललेले डाळ आणि तांदूळ आता आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊ. त्यासाठी आपण इथे घेतलेला आहे मिक्सरचा पॉट आणि मिक्सरच्या पॉटमध्ये आता यामधून आपण डाळ आणि तांदूळ घालून घेऊ. आणि पीठ लवकर फर्मेंट व्हावं म्हणून आपण यातलंच पाणी वापरणार आहोत, त्यामुळे पीठ खूप लवकर फर्मेंट होतं आणि डाळ तांदूळ वाप वाटताना खूप जास्त पाणी नाही घालायचं, म्हणजे आपल्याला ढोकळ्यासाठी जे पीठ बनवायचं आहे ना ते घट्टसर पीठ तयार करायचं आहे, म्हणून अगदी थोडं पाणी वापरून मी पहिल्यांदा मिक्सरमधून फिरवून घेते. आणि हे बघा, मस्त बारीक असं आपलं हे वाटण तयार झालेलं आहे. बघा, छान प्लेन असं वाटण करून घ्यायचं. आता असं हे तयार वाटण आपण एका गंजामध्ये काढून घेऊ आणि अशाच पद्धतीने आपण इथे पूर्ण वाटण, पूर्ण डाळ आणि तांदूळ वाटून घेऊ. आणि इथे आपलं हे दुसरं पॉटसुद्धा काढून झालेलं आहे. सगळं मिक्स करून घेऊ. अंदाजे आपल्या चवीनुसार मीठ घालून घेऊ आणि मिक्स करून घेऊ. छान फेटून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या या मिश्रणामध्ये आतपर्यंत छान हवा जाते. एक दोन ते तीन मिनटं फेटल्यानंतर बघा पीठ असं झालेलं आहे. या कन्सिस्टन्सीचं पीठ आपल्याला इथे करून घ्यायचं आहे. बघा, कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट आहे. खूप जास्त पातळ नाही तर खूप जास्त घट्ट नाही. खूप पातळ करायचं नाही पीठ, कारण फर्मेंट झाल्यानंतर ते थोडं पातळ होतं.
परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते. यावरती आपल्याला आता झाकण ठेवून घ्यायचं आहे. झाकण ठेवताना आणखी एक गोष्ट लक्षात ठेवायची आपल्याला की झाकण ठेवताना घट्ट झाकण ठेवायचं आहे, म्हणजे आतमध्ये हवा जायला नको. आणि त्यानंतर हे भांडं आपल्याला उबदार जागी ठेवायचं आहे, जेणेकरून आपलं पीठ लवकर फर्मेंट होऊन येईल. आणि वरून असं वजन ठेवून द्यायचं, म्हणजे पीठ लवकर फर्मेंट होतं. आता आपण हे दहा ते बारा तास पीठ फर्मेंट करून घेऊ, त्यानंतर आपण पुढील प्रोसेस बघू. आठ ते नऊ तास झालेले आहेत आणि आपण आपलं पीठ बघू. बघा, पीठ इथे छान फर्मेंट झालेलं आहे. यामध्ये आता एक पाव चमचा भरून हळद घालून घेऊ आणि हळद यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ. एक चार ते पाच मिनटं छान फेटून घेतला आणि कन्सिस्टन्सी बघा, याच कन्सिस्टन्सीचा आपल्याला बॅटर हवा आहे. त्यानंतर यामध्ये घालून घेऊ कच्चं तेल. मोठ्या चमच्यानी एक चमचा भरून कच्चं तेल घालून घेतलं आणि मिक्स करून घेतलं. पोहे खायच्या चमच्यानी दोन चमचे भरून साखर घालून घेऊ आणि मिक्स करून घेऊ. आणि फेटताना इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची, आपण सगळं एकाच डायरेक्शननी फेटून घ्यायचं. इथे आपण घातलेली साखर आणि तेल व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. तसेच ज्या ताटामध्ये आपल्याला ढोकळा लावायचा आहे त्या ताटाला सुद्धा आपण तेल लावून घेणार आहोत. एक चमचा भरून तेल घालून घेतलं आणि ते सगळीकडे एकसारखं पसरवून घेतलं. ही सगळी तयारी आपल्याला आधीच करून ठेवायची आहे. तसेच मी गॅसवरती पाणीसुद्धा मांडून ठेवलेलं आहे. आता पाण्याला उकळी आली की आपण पुढील प्रोसेस करणार आहोत. आणि हे बघा, इथे आपल्या पाण्याला छान खळखळून उकळी आलेली आहे. आता त्यावरती आपण तेल लावून घेतलेलं ताट ठेवून घेऊ. तसेच आज आपण दोन पद्धतीने ढोकळा बनवणार आहोत. एक कढईमध्ये ढोकळा बनवणार आहोत आणि दुसरं आपण कुकरमध्ये सुद्धा बनवणार आहोत. तर मी कुकरमध्ये पाणी घाल त्याला सुद्धा छान उकळी काढून घेतली. आता आपण बॅटरमध्ये एक चमचा भरून हिंग घालून घेतला, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आणि त्यानंतर आपण सर्वात शेवटी घालून घेणार आहोत यामध्ये खाण्याचा सोडा, जो आपण भजे करताना वापरतो ना तो सोडा आपण इथे वापरलेला आहे. त्याऐवजी तुम्ही इनोचं एक पॅकेटसुद्धा वापरू शकता, परंतु आज आपण घरामध्ये इझिली अव्हायलेबल असलेल्या वस्तूंपासून ढोकळा बनवणार आहोत. तर आता इथे आपण बेकिंग सोडा घालून घेतलेला आहे आणि व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे हळूहळू पहिल्यांदा असा मिक्स करून घ्यायचा आणि मस्त पीठ फुलेपर्यंत दोन ते तीन मिनटं हे पीठ आपल्याला चमच्याच्या साहाय्याने फेटून घ्यायचं आहे. आणि हे बघा, दोन ते तीन मिनिट झालेले आहे आणि आपलं पीठ फुलून छान दुप्पट झालेलं आहे आणि छान बबलसुद्धा आपल्या या पिठाला आलेले आहेत. आता आपलं पीठ ढोकळ्यासाठी तयार झालेलं आहे. असं हे तयार पीठ आता आपण ताटामध्ये घालून घ्यायचं.
तसेच राहिलेलं पीठ आपण कुकरच्या डब्यामध्ये सुद्धा घालून घेतलं. सोडा घालण्यापासून तर आतापर्यंतची प्रोसेस आपल्याला पटापट करून घ्यायची आहे आणि गॅसची फ्लेम हाय ठेवून त्यावरती आपण झाकण ठेवून घेतलं आणि त्या झाकणावरती आपण वजन ठेवून घ्यायचं, म्हणजे वाफ बाहेर जाणार नाही. तसंच आपण कुकरमध्ये डबा ठेवून घेतला आणि कुकरची शिट्टी काढून घेतली आणि हाय फ्लेमवरती आपण हा ढोकळा पंधरा ते वीस मिनिटं वाफवून घेणार आहोत. वीस मिनिट झालेले आहेत. आता आपण आपला ढोकळा चेक करू. आणि हे बघा, इथे आपला हा ढोकळा मस्त फुललेला आहे. आता आपला ढोकळा पूर्णपणे शिजला किंवा नाही ते चेक करण्यासाठी व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे सुरीनी आपण चेक करू. आणि बघा, सुरी आतमध्ये टाकल्याबरोबर ढोकळासुद्धा असा आतमध्ये जातो, म्हणजे आपला ढोकळा छान फुललेला आहे. आणि आपण टाकलेली सुरीसुद्धा छान क्लीन आलेली आहे, म्हणजे आपला ढोकळा इथे पूर्णपणे शिजलेला आहे. आणि हे बघा, आपण कुकरमध्ये जो ढोकळा वाफवायला ठेवलेला होता ना, तो सुद्धा मस्त फुललेला आहे बघा. आणि छान बबल्स आपल्या या ढोकळ्याला आलेले आहेत. ढोकळा तयार करून झाला. यासाठी लागणारी फोडणी तयार करून घेऊ. फोडणी तयार करण्यासाठी गॅसवरती एक पॅन ठेवून घेतला आणि त्यामध्ये आपण एक चमचा भरून तेल घालून घेतलं. तेल मध्यम तापलं. आता त्यामध्ये एक पाऊण चमचा भरून मोहरी, एक अर्धा चमचा भरून जिरं, चार ते पाच हिरव्या मिरच्या अशा उभ्या आकारामध्ये कापून घेतलेल्या, त्यानंतर आठ ते दहा फ्रेश गोडलिंबाचे पानं आणि दोन चमचे भरून तीळ घालून आपण एक मिनटं ही फोडणी मस्त तडतडून घेतली. त्यानंतर त्यामध्ये अर्धा कप भरून पाणी घालून पाण्याला छान उकळी घालून घेतली आणि अशी ही उकळलेली फोडणी आपण व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे चमच्याच्या सहाय्याने ढोकळ्यावरती घालून घ्यायची आणि एक दहा मिनटं आपण ही फोडणी या ढोकळ्यावरती अशीच राहू द्यायची. ढोकळा आपला इथे हलकासा थंड झालेला आहे. आता आपण हा ढोकळा कट करू. ढोकळा कापताना सुरुवातीला मधून कापून घ्यायचा, त्यानंतर बाजूला ज्या आकाराचे आपल्याला ढोकळ्याचे काप करायचे आहे त्या आकाराने आपल्याला अंदाजे कापून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता, मी ढोकळा कापत असताना छान स्पंज आपल्या ढोकळ्याला जाणवतो आहे. आणि मी इथे मस्त चौकोनी आकाराचा ढोकळा कापून घेते. जर तुम्हाला शंकरपाळ्याच्या आकाराचा आवडत असेल तर तुम्ही तसा कापा. आणि हे बघा, अगदी मस्त एकदम स्पंजी आणि तेवढाच करायला सोपा असा हा डाळ तांदळाचा ढोकळा इथे तयार झालेला आहे. तसेच छान जाळीदार असा ढोकळा इथे आपला तयार झालेला आहे. तर असा हा जाळीदार ढोकळा तुम्ही नक्की करून बघा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच मस्तशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.